नंदुरबार जिल्हा मन्सूरी/पिंजारी/नद्दाफ सामाजिक व शैक्षणिक संस्थेतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव व बक्षीस वितरण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्हा मन्सूरी/पिंजारी/नद्दाफ सामाजिक व शैक्षणिक संस्था, नंदुरबार तर्फे दिनांक 21 सप्टेंबर 2025 रविवार रोजी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव व बक्षीस वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमात मन्सूरी/पिंजारी समाजाचे प्रदेश अध्यक्ष माननीय आरिफ अली मन्सूरी साहेब, मुंबई हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. सदर कार्यक्रमचे उद्घाटक म्हणून नंदुरबार शहरचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननीय राजन मोरे साहेब होते. सदर कार्यक्रमात शहादा नगर परिषदचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी माननीय साजिद पिंजारी साहेब होते. तसेच जिथे जे. के. पार्कमध्ये हा कार्यक्रम होता, त्या पार्कचे माननीय डॉक्टर हाजी किस्मत साहेब देखील उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमात समाजाचे अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमात अनेक गावातून आलेल्या विद्यार्थ्यांना आपल्या शैक्षणिक भविष्याबाबत अनेक प्रकारे करिअरवर मार्गदर्शन करण्यात आले. मान्यवरांनी देखील विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. 10वी, 12वी ते पदवी व व्यावसायिक शिक्षण घेतलेले डॉक्टर, इंजिनियर व IT professional विद्यार्थ्यांचा गुणगौरव व सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमात अनेक तालुक्याचे समाजातील संघटनांचे प्रमुख व कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी नंदुरबार जिल्हा अध्यक्ष माननीय आरिफ भाई पिंजारी, शहादा व इतर सर्व जिल्हा कार्यकारी मंडळाचे पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेख इकबाल सर, दोंडाईचा यांनी केले व कार्यक्रमात आलेले सर्व मान्यवरांचे, तालुका अध्यक्ष व कार्यकारी मंडळाचे, कार्यक्रमात आवर्जून सहभागी झालेले विद्यार्थी व त्यांचे पालक सगळ्यांचे आभार सलीम सर यांनी मानले. कार्यक्रमाचे शेवट राष्ट्रगीताने सांगता करण्यात आले. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार न्यूज ब्युरो यांचा खास रिपोर्ट.